जनावरांसाठी योग्य आहार म्हणजेच जास्त उत्पादनाचं गमक आणि या आहारात एक नाव विश्वासानं घेतलं जातं, ते म्हणजे तीळ पेंड. तिळातून तेल काढल्यानंतर मिळणारी ही पोषण मूल्यांनी भरलेली तीळ पेंड प्रोटीन, ऊर्जा आणि आवश्यक घटकांनी समृद्ध असते. ती जनावरांची ताकद वाढवते, पचन सुधारते आणि दुधाचं प्रमाण तसेच गुणवत्ता दोन्ही वाढवते. दुभत्या जनावरांसाठी तीळपेंड म्हणजे खात्रीशीर ऊर्जा स्रोत आहे. याच्या नियमित वापरामुळे जनावरांना भूक चांगली लागते. कॅल्शियम, फॉस्फरस सारखी खनिजे असल्यामुळे हाडे मजबूत होतात, अशक्तपणा कमी होतो. प्रजनन क्षमतेस मदत, जनावरांची प्रजनन क्षमता सुधारते, माजारवर येण्याची समस्या कमी होते, त्यांचं शरीर सदृढ राहतं आणि उत्पादनात स्पष्ट फरक दिसतो. AgroJagat ॲपवर तुम्हाला मिळते विविध विक्रेत्यांकडील दर्जेदार तिळपेंड. थेट संपर्क, पारदर्शक व्यवहार आणि तुमच्या गरजेनुसार योग्य पर्याय, सगळं एकाच ॲपवर. तुम्ही शेतकरी असाल किंवा पशुखाद्य विक्रेते, दोघांसाठीही एक मजबूत डिजिटल व्यासपीठ म्हणजे AgroJagat app. आजच डाउनलोड करा आणि आपल्या पशुपालन व्यवसायाला नवी ताकद द्या.